जामखेड येथील प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटट व गीतकार रविंद्र गादिया यांनी लिहिलेल्या मी मराठा हे गाणे नुकतेच लॉन्च झाले आहे. या गीताला सुनील महाजन यांनी संगीतबद्ध केले आहे. संगीत संयोजन प्रकाश लगड यांनी केले आहे. अहिल्यानगर येथील स्टुडिओ बीट्स हार्मनी या स्टुडिओमध्ये या गीताचे चित्रीकरण झाले असून हे गीत गायक ऋषिकेश गंगावणे यांच्या कडक आवाजात गायलेले हे गीत आहे. सदरचे गीत महाराष्ट्रातील सामान्य माणसाला भुरळ पाडत आहे. महाराष्ट्राच्या वीरता, कला, आध्यात्मिकता आणि सर्वधर्म समभाव वृत्तीचे दर्शन मी मराठा या गीताच्या माध्यमातून दर्शवण्याचा प्रयत्न गीतकाराने केला आहे. या गीतासाठी विशेष सहाय्यक जामखेड येथील प्रसिद्ध कॅसेट किंग म्हणून ओळखले जाणारे हैदर सुभेदार यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. मी मराठा या गीताच्या प्रकाशनाचा कार्यक्रम जामखेड येथे नुकताच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी डॉक्टर एहसान शेख, लक्ष्मी साऊंड ट्रॅकच्या लक्ष्मीताई गादिया, कॅसेट किंग हैदरभाई सुभेदार, पत्रकार अविनाश बोदले, मीराताई तंटक यांच्यासह गीतकार रविंद्र गादिया, निकम महाराज व त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मराठा महाराष्ट्राचा, मी मराठा या भूमीचा, या मातीतील कणाकणांचा, या मातीतील कणाकणांचा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई जैन बौद्ध धर्माचा. मी मराठा महाराष्ट्राचा, मी मराठा या भूमीचा. श्वास आमचा या मातीचा, गंध इथल्या फळा फुलांचा, लढीवाळ या भूमीचा. इथे जन्मलो इथे खेळलो, अभिमान या मातीचा, अभिमान या मातीचा. मी मराठा महाराष्ट्राचा, मी मराठा या भूमीचा.
आज या ठिकाणी माझं मी मराठा या नवीन गीताचं लॉन्चिंग केलं आहे. महाराष्ट्रातील सर्व परंपरा वगैरे दाखवण्याकरता एक मेच्या दृष्टीनं मी हे गीत लिहिलं होतं आणि सदर गीत आमचे आजूभाई सुभेदार सुनील महाजन सर यांना आवडलं आणि त्यांनी त्याचं गाणं करायचं ठरवलं. या कामी मला आमचे आजू सुभेदार यांचं सह खूप सहकार्य लाभलं. सुनील महाजन यांनी उत्तम संगीत दिलं, तसंच प्रकाश लगड यांचं संगीत नियोजन आणि ऋतिक गांगावणे यांचं व उत्तम गायन या सगळ्यामुळे हे गाणं अतिशय सुंदर असं झालेलं आहे. आपण सर्वांनी माझ्या लक्ष्मी साऊंड ट्रॅक साऊंड या चॅनलवर जाऊन सर्वांनी लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. यापूर्वीपासून मला कविता लेखनाचा हा छंद असा आहे आणि या छंदातूनच मी वेगवेगळ्या कविताही लिहिलेल्या आहेत. त्यातूनच मला एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने एक कविता लिहावीशी वाटली आणि त्या दृष्टीने ही कविता मी लिहिली होती.
प्रथमतः लक्ष्मी साऊंड ट्रॅक जामखेडतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक अंतःकरणपूर्वक स्वागत. आज या ठिकाणी मी मराठा या अप्रतिम अशा गीताचं लॉन्चिंग होत आहे आणि प्रसिद्ध सी ए आदरणीय सन्माननीय श्री रवींद्रजी गादिया सर यांनी हे गीत लिहिलं. मला ते खूप आवडलं, इतकं आवडलं की म्हटलं आता याला मस्तपैकी चाल लावायची, कारण ते चॅलेंजिंग गाणं आहे, ते एवढं सोपं गाणं नाही आहे ॲक्च्युली. मी जेव्हा पाहिलं ते गीत आणि ज्यांनी नगर जिल्ह्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण असे टायटल्स केलेत असे स्मार्ट म्युझिक कंपनीचे माझे परमस्नेही आणि अनेक कलावंतांचे परमस्नेही श्री हाजूबाई अर्थात हैदरजी सुभेदार सर यांनी सुद्धा मनावर घेतलं आणि त्यांनी मला ते गाणं दाखवलं. सर म्हणे तुम्हीच गाणं हे कंपोज करा आणि मग त्यावर मी अभ्यास केला, विशेष अभ्यास केला आणि हे गाणं तसं पाहिलं तर मोठं आहे, पण जेव्हा संगीत संयोजक स्टुडिओ बीट्स हार्मनी नगरचे संचालक आणि प्रसिद्ध संगीत संयोजक श्री प्रकाशराव लगड पाटील यांनी अतिशय अप्रतिम असं संगीत संयोजन त्यांनी केलं आहे आणि चॅलेंजिंग <laughs> होत आहे, ते चॅलेंजिंग होतं. त्याला त्याला अगदी सोपं केलं. प्रकाश बाप प्रकाश बापू त्यांना म्हटलं तर काही हरकत नाही, <laughs> प्रकाशराव लगड पाटील. आणि त्यामध्ये वाद्य संगत, कारण वाद्यसंगत ही सर्वात महत्त्वाची असते. त्यामध्ये प्रसिद्ध तबलावादक, ढोलकवादक, ढोलकीवादक श्री अजितजी गुंदेचा, नंतर प्रसिद्ध पॅडवादक श्री श्रीकांतजी गडकरी आणि आदरणीय सन्माननीय श्री प्रकाशराव लगड पाटील यांनी वाद्याची संगत केली. आणि कोरससाठी आदरणीय श्री किरणजी वैकर सर, नंतर श्री बाळासाहेबजी शिंदे आणि आदरणीय सन्माननीय सौ मेधाजी वाळवे यांनी कोरस दिलं. आणि गायक अतिशय या गीताला अप्रतिम असा मिळाला ऋषिकेश गंगावणे. आता ते माझे जेवढे काही प्रोजेक्ट असतील <laughs> तर त्याला त्यात निश्चितच मी सहभाग त्याचा सहभाग घेतल्याशिवाय मी राहणार नाही आहे. माझ्याकडे बरेच मराठी चित्रपट असतात, हिंदी चित्रपटही आहेत. जवळजवळ पन्नास वर्षापासून मी या क्षेत्रात आहे आणि मला ती जबाबदारी दिली, ती अतिशय <laughs> महत्त्वपूर्ण जबाबदारी होती. आणि मी मराठा म्हणजे महाराष्ट्रीयन या अर्थाने मराठा पण आहे आणि विशेष म्हणजे सर्वधर्म समभाव प्रेमी मराठा. आणि यात संस्कृतीचं पण दर्शन आदरणीय सन्माननीय श्री गादिया सर, श्री रवींद्रजी गादिया यांनी दर्शवलेलं आहे. आणि माझ्या मते असं मला वाटतं की मी मराठा भाग एक, मी मराठा भाग दोन, मी मराठा भाग तीन असे अनेक भाग सुद्धा याचे होऊ शकतात, होऊ शकतील. आणि अतिशय उत्तम उत्तम अशी गीतं सरांनी लिहिली आहेत. आणि मी अनेकांना सांगितलं सी ए गादिया सर त्यांनी लिहिलं, सी ए आणि सी ए आणि गीतकार, अहो म्हटलं <laughs> हा जो प्रश्न आहे तो उद्भवू शकत नाही, कारण काय प्रत्येकात एक कलावंत असा दडलेला असतो, वेगळ्या प्रकारचा कलावंत हा दडलेला असतो माणसाच्या अंतरंगामध्ये. आणि हे निश्चितच गाणं निश्चितच गाजेल आणि अनेक जण याला लाईक्स करतील, अनेक व्ह्युअर्स याला मिळतील आणि अनेक जण या गीतास सबस्क्राईब करतील, यात मला कोणत्या प्रकारची शंका वाटत नाही. सर्वांना असीम धन्यवाद आणि शुभेच्छा.
ह्या क्षेत्रामध्ये, गाण्याच्या क्षेत्रामध्ये कमीत कमी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आहे. मी कृणाल कंपनीमध्ये काम केलं आहे, अरुण कचरे संघ काम केलं आहे. मोठा गीतकार आहे, दिग्दर्शक आहे. त्याचे भरपूर काळूबाईचं चांगभलं, बळीराजाचं राज्य येऊन दे, हे असे मोठमोठे बॅनरखाली त्यांनी पिक्चर केले. त्यात एक माझं एक माझं स्वतःचं स्मार्ट म्युझिक कंपनी होतं. त्यानंतर मी आता आमचे मित्र गादिया साहेब, रविंद्र गादिया यांच्या यांनी माझ्याकडे एक वेळेस येऊन बोलले, अज्जूभाई आपण असं असं करायचं, गाणं आहे माझ्याकडे. हे पाहिल्यानंतर मला थोडं एक युक्ती सुचली का बुवा आपण हे गाणं होऊ शकतं. त्यांनी मी महाजनजीला बोलवलं, म्हणलं आपण असं असं गाणं करायचं आपल्याला. त्यांनी बी बघितलं, मग त्या गाण्यामध्ये त्यांना इतकं चांगलं वाटलं, अरे इथं गाणं भारी होणार. मी माझ्या डोक्यात होतं मला कलाकार गाणारा कोण पाहिजे, चांगला आवाज कोण, त्या हिशोबाने मी ऋतिक गंगावणे म्हणून एक कलाकार माझ्या डोक्यात होता. मी त्या गाणं कलाकाराला आठ दिवस त्या कलाकाराशी भेटून नंतर मी त्या गो गाण्याला हे मी मराठा हे गाण्याला लॉन्च केलं, म्हणजे गाणं गा रेकॉर्डिंग केलं आम्ही. नंतर हे आज आजच्या रोजी आम्ही आज मार्केटला गाणं सोडले. तरी सगळ्यांनी ह्या गाण्याला भरभराटून साथ द्यावी आणि लाईक आणि सबस्क्राईब करावं, ही माझी इच्छा आहे बस.